नमस्कार, मी ketaki chitale आणि स्वागत आहे तुमचं let's talk वरती. तर जे कोणी नवीन दर्शक आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की या चॅनलवरती आपण current affairs, socio economic, geopolitics, नंतर फिलॉसॉफी, ज्युडिशियरी अशा विविध गोष्टींवरती बोलतो. तर आजचा मुद्दा काय आहे? आजचा मुद्दा आहे vishalgad. तर बऱ्याच लोकांनी मला हा प्रश्न विचारला की नेमका हे प्रकरण काय आहे, काय एवढे मोर्चे निघतायत, का तिकडे गर्दी वाढतीये. काही काही जणांनी मला हाही प्रश्न विचारला की आम्हाला त्या मोर्चांमध्ये भाग घ्यायचा आहे, पण तुम्ही कृपया ह्याच्यावरती एक व्हिडिओ करा, म्हणजे आम्हालाही नक्की कळेल की नेमका मोर्चा कशासाठी आहे, म्हणजे आम्ही तिकडे जाऊ शकू. तर हा आहे आजचा मुद्दा. पण सुरू करायच्या आधी एक प्रार्थना. हे भवानी शक्ती दे, vishalgadला मुक्ती दे. तर सुरू करूया भूगोलाच्या एका याने लेसननी. भूगोल भूगोल जर म्हटलं तर vishalgad जे kolhapurात येतो येतो तो गड, त्याच्या आजूबाजूला रिझर्व्ह फॉरेस्टची एरिया आहे. बरं, ती रिझर्व्ह फॉरेस्टच्या अंडर का येते? कारण तिकडे सर्व एंडेंजर्ड स्पीशीज आहेत, शेड्यूल वन वाईल्ड लाईफ ज्याला म्हटलं जातं त्या स्पीशीज आहेत. असे पशुपक्षी जे नष्ट व्हायला आलेले आहेत, समाप्त होण्यासाठी आलेले आहेत, एक्सटिंक्शन ज्याला आपण म्हणतो, एक्सटिंक्ट व्हायला आलेले आहेत, तर त्यांचा बचाव करणं खूप गरजेचं असतं. अशा स्पीशीज, असे पशुपक्षी तिकडे राहतात आजूबाजूला, म्हणून त्या रिझर्व्ह फॉरेस्टच्या अंडर येतात. सो vishalgad आजूबाजूला रिझर्व्ह फॉरेस्ट. आता आपण जाऊया इतिहासाकडे. Flashback, zoom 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 zoom. British Raj. जेव्हा ब्रिटिशांनी ठरवलं की आपल्याला भारतावरती राज्य करायचं आहे, तेव्हा त्यांनी एका ऑफिसरला पाठवलं. त्या ऑफिसरनी, तो ऑफिसर संपूर्ण bharat हिंडला आणि त्याचं पत्रही आहे, तुम्हाला त्याचा दाखलाही मिळेल. त्याचं पत्र असं आहे की मी संपूर्ण bharat हिंडलो, मला रस्त्यावरती एकही भिकारी दिसला नाही. आपल्याला जर का यांच्यावरती राज्य करायचं असेल तर ह्यांना ह्यांचा धर्म फोडावा लागेल, ह्यांना जातीवरून ह्यांना फोडावं लागणार आहे, जातीवाद निर्माण करावा लागला लागणार आहे. म्हणजे काय, डिवाइड अँड रूल. या गोष्टीवरच आपण त्यांच्यावरती राज्य करू शकतो.
अजून मागे जाऊया. झुम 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 झुम. <laughs> अखंड भारतावरती बऱ्याच जणांनी प्रयत्न केला येऊन राज्य करायचा. काही जण त्यात यशस्वीही झाले, म्हणजे युनानी, ग्रीक्स, रोमन्स झाले यशस्वी, पण ते फक्त उत्तरेकडेच राहिले, काही छोट्या छोट्या भागातच राहिले. ते दक्षिणेत आले नाही, दख्खनच्या खालीच आले नाहीत. इनफॅक्ट महाराष्ट्रातही नाही आले. पण महाराष्ट्रात कोण आलं? मुघल. आता हे मुघल मुघल म्हणजे कोण? जेंगिस खान, मंगोलचा जेंगिस खान, जो मंगोलवरून निघाला आणि त्यांनी तुर्किस्तान म्हणजे टर्कीपर्यंत संपूर्ण ठिकाणी त्याचं राज्य होतं. त्याचेच वंशज म्हणजे मंगोल. मंगोल ना आपण मुघल केलं. आता हे जे मुघल होते ते काय एकटे फक्त आले नाहीत आणि राज्य केलं त्यांनी, एवढं सोपं नव्हतं. त्यांनी त्यांच्याबरोबर एक अशी गोष्ट आणली जी गोष्ट आत्ता आपली आपला मोठा मानसिक त्रास झालेली आहे. ती गोष्ट म्हणजे islam. आणि ह्या मुघलांना एक टक्कर देण्यासाठी फक्त एक व्यक्ती जन्माला आली, ज्याच्यात हिंमत होती पुढाकार घ्यायची, सुरुवात करायची ह्या मुघलांना टक्कर द्यायला. आणि ती व्यक्ती म्हणजे कोण? ज्यांना आपले देव मानतो आपण, chhatrapati shivaji maharaj. आता vishalgad ह्याचं महत्व काय? पन्हाळ्यावरून जेव्हा maharaj निघाले तेव्हा ते विशाळगडावरती येऊन राहिले. आता येऊया आजच्या काळात, <laughs> Back to present. Vishalgad. विशाळगडावरती प्रचंड आपली मंदिरं होती, आहेत, ज्यांचं काय शब्द वापरू मी, दुर्दैव आहे की त्यांची परिस्थिती त्या मंदिरांची फार फारच म्हणजे विचित्र झालेली आहे आणि त्यांना डागडुजी करणं गरजेचं आहे. मंदिरं नष्ट केली आहेत, ऑलमोस्ट नष्ट झालेली आहेत. अर्थात इतकी वर्ष जुनी मंदिरं आहेत म्हटल्यावर त्याच्यावरती वेळ अशी येतेच प्रत्येक गोष्टींवरती की जे मोडकळीला येतात. पण मोडकळीला आलेल्या गोष्टी डागडुजी करून आपण पुन्हा त्यांचा एक नवं स्वरूप देऊ शकतो आणि ती गरज आहे.
याच्यासाठी बरेच जण गेलेले होते, आहेत विशाळगडावरती, ज्यांनी म्हटलं की आम्हाला आमच्या मंदिरांची डागडुजी करायची, रेस्टोरेशन करायचंय. ती व्यक्ती त्या व्यक्ती जेव्हा केव्हा गेल्या तेव्हा त्यांना, कारण ते आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटच्या अंतर्गत येतं, कारण आर्किओलॉजिकल म्हणजे पुरातनकालीन ही सर्व मंदिरं असल्यामुळे ते बट नॅचरल आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटच्या अंतर्गत येतं. मग ह्या लोकांना विचारलं जातं की तुमच्याकडे आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटची परमिशन आहे का? ओके, माणूस आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे जातो की आम्हाला परमिशन द्या. तिकडे जाऊन विचारलं जातं की जसं मी मगाशीच म्हणाले <clears throat> की आजूबाजूला scheduled one wild life species असल्यामुळे पशुपक्षी जे ज्यांची संपूर्ण जात जमातच नष्ट व्हायला आलेली आहे, तर डागडुजी करता आवाज होणार, लाईट्स लागणार, असे काही वस्तू लागणार, गाड्या बिड्या जाणार वरती, जेणेकरून त्या पशुपक्षींना त्रास होणार. मग फॉरेस्ट डिपार्टमेंटची परमिशन लागणार, त्यांची परमिशन आहे का तुम्हाला, त्यांचे परमिट्स घेऊन या. मग त्यांच्याकडे गेल्यावर ते अजून कुठल्या तरी भलत्या ठिकाणी पाठवणार. मग असं गोल गोल फिरत फिरत ना माणूस थकून जातो, कारण परमिशन्स एवढ्या काय, चला आज तुम्ही आलात देऊन टाकलं, असं नाही घडत ना, माणूस दमतो. बरं, एका ठिकाणी आपलीच मंदिरं आपल्याला त्यांची डागडुजी करायला, रेस्टोरेशन करायला परमिशन्स मिळत नाहीयेत, पण दुसऱ्या ठिकाणी सुरुवातीला एक थडगं येतं, मग मजार म्हणजे कब्र बनतात, तिकडे उरूस सुरू होतात, उर्सा इतक्या सुरू होतात. आता उर, उरूस किंवा उर्स, ज्याला म्हणजे उर्दू शब्द आहे उर्स, ज्याचा ज्याचा आपण मराठीत उर्स उरूस असं म्हणतो किंवा उर्सा असं म्हणतो, ते म्हणजे काय तर लग्न कार्य, त्याचा जल्लोष किंवा कोणाचा मृत्यू झाला तर त्याची शोक शोक सभा, हेला उर्स किंवा उर्सा असं म्हटलं जातं. हे सर्व घडतंय आणि हे इस्लामिक हा फक्त. मग ह्या इस्लामिक लोकांना परमिशन्स कोणी दिल्या? म्हणजे मुसलमानांना परमिशन्स मिळतायत मजार बांधायला आणि आपल्याला आपल्या मंदिरांची डागडुजी करायला ही परमिशन्स साठी इतका खटाटोप करावा लागतोय की आपल्याला परमिशन्सच मिळत नाहीयेत. मुसलमानांना कोणी परमिशन्स दिल्या हो?
बरं, आज अशी परिस्थिती आहे की तिकडे फ्लड लाईट्स लागतात, लाईट्स दिवस रात्र लाईट सुरू असतात. जल्लोष म्हटल्यावर आवाज तर होणारच. मग फॉरेस्ट डिपार्टमेंट काय करतंय? इतक्या साऱ्या लाईट्सनी त्या पशुपक्ष्यांना त्रास होत नसेल का? इकडे डेव्हलपमेंटचा प्रश्न आला, जसं की आरे कॉलनी मुंबईमध्ये मेट्रो शेड बांधायचं ठरवलं, तेव्हा अगदी हे सुडो एन्व्हायरमेंटलिस्ट, मी त्यांना सुडोच म्हणते, सुडो म्हणजे खोटे, एन्व्हायरमेंटलिस्ट अगदी जागे होतात, स्वतःच्या मर्सिडीज घेऊन येतात. मर्सिडीजचं कार्बन फुटप्रिंट किती ते नाही बघायचं आपण, पण ती लोक येणार स्वतःच्या गाड्या पेट्रोल डिझेल नंतर भरपूर काय काय फ्युएल जाळून अगदी येणार आणि निषेध म्हणून आरडाओरड करणार. का तर तिकडे अशी अशी फुलपाखरं आहेत जे एंडेंजर्ड आहेत, त्यांना वाचवा, अशा चिमण्या आहेत ज्यांना वाचवणं गरजेचं आहे, पण तिकडेच इतके गोल्फ कोर्स आहे आतमध्ये, संपूर्ण मोठा गोल्फ कोर्स आहे, राहण्यासाठी मोठमोठ्या बिल्डिंगी बांधल्या आहेत, त्या दिसल्या नाहीत तुम्हाला. पण तुम्हाला मेट्रो शेड बांधण्यासाठी तिकडे तुम्हाला थांबवायचं होतं का तर ते डेव्हलपमेंट होणार होती म्हणून. आणि इकडे एंडेंजर्ड स्पीशीज एक दोन नाही अनेक राहत आहेत, तिकडे तुम्हाला लाईट्स चालतात, तेव्हा कुठला एन्व्हायरमेंटलिस्ट दिसत नाही जाऊन बडबड करायला. ते का नाही जात? कारण त्या मजार आहेत, मजारावरती मिनार, मिनारावर मिनार बांधले जात आहेत म्हणून. तेव्हा तुमच्यातला एन्व्हायरमेंटलिस्ट जागा होत नाही. हे विचित्र आहे ना हे सर्व प्रकरण. डबल ढोलकी नाही वाटत, दुतोंडीपणा नाही वाटत? बरं, हे सगळं सरकार बघतं आहे आणि फक्त आणि फक्त बघ्याची भूमिका करतं आहे. आता सरकारावरती येऊया आपण. सरकार म्हटलं तर मी फक्त सध्याचं सरकार म्हणणार नाही, आधीचं सरकार म्हणा, कारण हे काय गेले दहा वर्षातच घडलंय अशातला भाग नाहीये, वर्षानुवर्ष घडतंय हे. त्यामुळे कुठलंही सरकार घ्या, कोणाचंही सरकार घ्या, सरकार फक्त बघ्याची भूमिका का करतंय? कारण ऑपोजिशन कधीच आपला एवढा भारताचा स्ट्रॉंग नव्हता. आपल्या भारतात ऑपोजिशन म्हणजे काय? सरकारने हे एक काम केलं, म्हणजे रुलिंग जो कोणी आहे, ज्याचं राज्य आहे, त्यांनी एक काम केलं की त्याला फक्त विरोधाला विरोध करायचा, लॉजिकली काही विचार न करता फक्त आणि फक्त विरोधाला विरोध करायचा, हे ऑपोजिशनचं काम आहे. आणि असंच ऑपोजिशन वागत आलेलं आहे. मग ऑपोजिशनमध्ये भले भाजप असो किंवा सध्याचं काँग्रेस असो, फक्त आणि फक्त विरोधाला विरोध करायचा. आणि म्हणूनच मी हे म्हणत आले आहे की ऑपोजिशन म्हणून आपण सामान्य लोक उभं राहणं गरजेचं आहे, आपण आवाज उठवणं गरजेचं आहे. आपण जर का एकत्र आलं एकत्र आलो नाही, ऑपोजिशन म्हणून उभे राहिलो नाही, तर सरकार आपल्यावरच बुलडोझर चालवत आहे आणि तो चालवत राहणार आहे. मग ते सरकार कोणाचंही असो. आपण त्यांना मतदान केलेलं आहे, आपण दान केलंय आपलं मत, पण मत कोणाचं काउंट केलं जातं? जे एक गट एकगठ्ठा करून मत देतात. आणि ते कोण आहेत? तुम्ही त्यांच्यासाठी जीव तोडून काम करा, त्यांच्या मसीज दर ह्याच्या दर्ग्यामध्ये जा, चादर चढवा, त्यांच्यासाठी घरं बांधा, काहीही करा, ते तुम्हाला मत देणार नाहीयेत. हे सरकारच्या डोक्यात कधी हा प्रकाश पडणार आहे मला माहिती नाही. हिंदुत्वासाठी कोण लढणार आहे? आपल्यालाच लढावं लागणार आहे. जात पात सोडा. मला माहिती आहे माझ्याविषयी एक खोटं नरेटिव्ह निर्माण करण्यात आलंय, जे लोकांच्या गळी उतरवलं गेलेलं आहे, वर्षोनवर्ष गळी उतरवलं जाते की ही एक बामन आहे जी जातीवादी आहे, तिला फक्त ब्राह्मणांविषयीच पुळका आहे आणि ब्राह्मणांविषयीच ती बडबड करत असते. हा हे एक खोटं नरेटिव्ह जे काय निर्माण करण्यात आलंय आणि गळी उतरवण्यात आलंय लोकांच्या, ह्याची संपूर्ण कल्पना मला आहे. पण सत्य परिस्थिती काय आहे तुम्हाला याच चॅनलवरती सर्वात पहिला व्हिडिओ आहे माझा, जात पात सोडावरती atrocities act nineteen eighty nine, माझ्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. कारण का तर मी अशी पोस्ट केली होती की जात पात सोडा आणि एकत्र या, अशी माझी पोस्ट होती. फेसबुकवरती अजूनही ती तुम्हाला दिसेल.
या पोस्टवरून माझ्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला अट्रॉसिटीजचा. आता ह्यात मी अट्रॉसिटीज किंवा अट्रोशियस काय बोलले होते? जातपात सोडा म्हणून, एकत्र या सनातनी हिंदू एकत्र व्हा, हे मी बोलले होते, म्हणून माझ्यावरती गुन्हा दाखल आहे. मी फक्त न फक्त बेलवरती बाहेर आहे हे मला पूर्णतः माहिती असूनही मी परत पुन्हा पुन्हा तेच म्हणतेय, जात पात सोडा. मी त्या ब्राह्मण ऐक्य संमेलनातही तेच म्हटलं होतं. अट्रॉसिटीज ऍक्ट चं रॅकेट बंद करा, कारण पुन्हा ते रॅकेट एक विशिष्ट नेते चालवतात आणि ते नेते, तो जो ब्रिटिश ऑफिसर होता ना, जो म्हणाला की ह्यांना धर्मानं फोड फोडणं गरजेचं आहे, ते जे पत्रात लिहिलं होतं तेच आपले नेते करत आहेत. आपल्याला जाती पातीवरून फोडतायत, पण मुसलमान स्वतःला फुटू देतायत का? त्यांच्यात फूट नाहीये. फूट आपल्यात आपणच निर्माण करून एकमेकांशी लढतोय का? हिंदूंनो एकत्र या. ब्राह्मणात पाच ब्राह्मण, क्षत्रियात कुणबी आणि शहाण्णव कुळी, नंतर ब्राह्मण क्षत्रिय वैश्य, वैश्य त्यात अजून जाती, क्षुद्रात अजून विविध जाती. अरे सोडा ना, ते वर्ण सिस्टीम आहे. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य क्षुद्र ही वर्ण सिस्टीम आहे. जात म्हणून त्याला धरू नका. वर्ण म्हणजे तुमचं प्रोफेशन काय आहे. प्रोफेशननी मी वर्ण जर का आपण धरलं तर मी क्षुद्र आहे. आणि मी तेच म्हणते, सुरुवातीला माणसाचा फक्त एकच वर्ण होतं, आजकाल विविध वर्ण झालेली आहेत. आपण एकच काम करत नाही. जात पात सोडा, एकत्र या हिंदूंनो, कारण आपण एक झालो तर न तरच आपला धर्म आपण वाचवू शकू, नाहीतर त्या schedule one wild life species सारखं आपलाही नष्ट नष्टीकरण आपलं करणं सुरूच आहे. त्यामुळे एकत्र या, vishalgad ला वाचवा. बरं, आता जाता जाता एक गंमत सांगते तुम्हाला.
हा का पहिल्यांदा प्रयत्न चालू आहे का? नाही. त्या मजारवरती लोकांनी आक्षेप घेतलेला आहे, लोक गेलेलीही आहेत की ह्या लोकांना परमिशन कोणी दिली वगैरे असे प्रश्न विचारलेही आहेत. असे प्रश्न विचारल्यावर उत्तर काय मिळतं की हा जो काय प्रकार आहे ना तो बिफोर the court आहे. आता बिफोर the court म्हणजे काय? जेव्हा लहान मूल रस्त्यावरती रडायला लागतं, तमाशा करतं, तेव्हा आई वडील काय करतात, त्याच्या हातात एक लॉलीपॉप देतात की बाबा आत्ता शांत हो, आत्ता गप्प बस. चार चौघात काय दिसतं? मूल रडणं बंद झालं. सत्य परिस्थिती काय असते? नंतर मुलाला फटका बसतोच. आणि तेच आपलं सरकार, ते कुठलंही सरकार असो, तेच आपल्या बरोबर करतं आहे. आपल्या हिंदूंबरोबर आपल्याला फक्त बुलडोझरचा एक लॉलीपॉप दाखवला जातो. गेलं कोणी तिकडे? हो, आम्ही बुलडोझर चालवला. बुलडोझर चालवला म्हणजे काय केलं? बुलडोझर तिकडे गेला, काय असे थातूर मातूर जे काय टेम्पररी पत्रे वगैरे बांधलेले असतात त्यांना तो बुलडोझर हे काढतो, ते पत्रे बित्रे, त्याचे फोटोग्राफ्स आपल्याला सोशल मीडियावरती दिसतात. दिवस संपला, घड्याळ बघा, दिवस संपला, आता आपण घरी जायचं असं म्हणून काम काम करणारे लोक, कामगार घरी जातात. आता दुसऱ्या दिवशी कामगार त्या साईटवरती पोहोचायच्या आत हे मुसलमान लोक ऑलरेडी कोर्टात धावलेले असतात, तेही हायकोर्टात परमिशन घ्यायला की नाही नाही हे आमचं रिलिजियस हे आहे. मी धर्म म्हणणार नाही, कारण धर्म, पंथ आणि रिलिजन ह्या तीन विविध गोष्टी आहेत. तर हे आमचे रिलिजियस आहे, श्रद्धास्थान आहेत आमची ही, त्यामुळे नाही नाही हे तोडायची नाहीत. बरं, मग सरकारी वकील येतो. सरकारी वकील म्हणतो जे काही डिपार्टमेंट आहे, I will take instructions from the department, from the concerned department. Okay, तुम्ही त्या इन्स्ट्रक्शन्स घेणार, म्हणजे जे काय ते डिपार्टमेंट त्यांच्याकडून माहिती गोळा करणार, मग त्याच्यासाठी तुम्हाला वेळ हवाय. I will take some time, ask for time, fine enough, okay. वेळ घेतला मागून, वेळ घेतला मागून म्हटल्यावर जोपर्यंत तो सरकारी वकील येऊन सांगत नाही की मला असे असे इन्स्ट्रक्शन्स आलेले आहेत, मला अशा अशा गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत, त्या प्रकारे मी तुम्हाला हे सांगतोय, आणि मग जज जजमेंट पास करणार, तोपर्यंत येतो एक इंटरिम रिलीफ मागितला जातो. इंटरिम रिलीफ म्हणजे काय? तात्पुरता स्टे मागणं. त्यामुळे त्याला हात लावायचा नाही. त्यामुळे ते मजारवरती तोपर्यंत मिनारावरती मिनार चढलेले असतात.
हा स्टे पुढे जात राहतो, जात राहतो, जात राहतो. मग आपण परत जाऊन त्यांना विचारलं की बाबा काय, कधी घडणार, कधी हे तुम्ही मिटवणार, कधी हे बांधकाम तोडणार? बुलडोझर मग आधी चालवला होता ना, मग आता पूर्ण चालवून का नाही हे इलिगल गोष्टी तुम्ही बंद पाडणार, का नाही या तोडणार? तेव्हा काय उत्तर मिळतं? The matter is in the court. कोर्टात हे मॅटर चालू आहे. The matter is pending. म्हणजे काय, आपण टाळ्या वाजवत राहायचं बास, आणि आपण बघत राहायचं, वा अजून एक मिनार चढला, दुसरा मिनार चढला, हो ना? आणि म्हणून विशाळगडावरती मोर्चा चालू आहे. आपल्याला आपले किल्ले, आपली संस्कृती, जे काही आपलं कल्चर होतं, आपला इतिहास, आपला धर्म वाचवणं गरजेचं आहे. आणि हा फक्त एकमेव गड नाहीये, आपले सर्व गड, आपले सर्व किल्ले आपल्याला परत कमवायचे आहेत. हो, मी कमवणं हेच म्हणतीये, कारण आपल्याला पुन्हा जिंकायचं आहे. जे पेशव्यांनी, जे महाराजांनी सुरू केलं, जे पुढे शाहू महाराजांनी चालवलं, आपल्याला मराठा साम्राज्य पुन्हा आणायचं आहे. आपल्याला हिंदुत्व परत आणायचं आहे. हिंदुत्व मी म्हणणार नाही, कारण हिंदवी स्वराज जो महाराजांचा होता तो वेगळा होता, त्यांची त्यांचा दृष्टिकोन हिंदुत्व स्वराजाचा वेगळा होता. तोच हिंदुत्व पुढे पुढे टिळक किंवा सावरकर यांचा नव्हता. सावरकरांचा हिंदुत्व कम्प्लिटली वेगळा आहे, संघाचा, भागवतांचा हिंदुत्व कम्प्लिटली वेगळा आहे, बाळासाहेब ठाकरेंचा हिंदुत्व कम्प्लिटली वेगळा आहे. मार्ग सर्वांचे विविध आहेत, पण लक्ष एकच आहे, धर्माला वाचवणं. आणि तेच कार्य आपल्याला करायचंय. आपल्या प्रत्येकाचे मार्ग विविध असतील, ह्यात काहीच शंका नाही. माझा मार्ग वेगळा असेल आणि तोच मार्ग समोरच्यानी त्याच मार्गानं चालावं असं मी अजिबात म्हणत नाहीये. आपले सर्वांचे मार्ग विविध आहेत, पण आपलं लक्ष एकच असलं पाहिजे. हिंदूंनो एकत्र या, आपला धर्म वाचवा. इकडेच आपला निरोप घेते. हे भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.